नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही आता अठरावी जी इन्स्टॉलमेंट आहे, जो अठरावा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी समोरून दिलेले जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती ही तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही योजना भारतातील शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत ही केली जाते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये दोन हजार रुपये याप्रमाणे वितरित केली जाते. तर आतापर्यंत या योजनेचे सतरा हप्ते हे झालेले आहेत. तर आता येणारा जो आहे तो अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी आपण प्रूफ म्हणून बघूया. चला तर आपण पी एम किसान या ऑफिशियल वेबसाईटवर आलो आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, हे जे पी एम किसान पहिली जी लिंक दिसत आहे तुम्हाला, तर या लिंकवर आपण क्लिक करून घेऊया. तर यावर क्लिक केलं आपण आणि इथे आता आपल्याला ऑफिशियल जे वेबसाईट आहे त्यावर आपल्याला जी अठराव्या इन्स्टॉलमेंटची डेट आहे, जी तारीख आहे ते इथे आपल्याला आता शो होईल. तर इथं बघू शकता तुम्ही, हे पेज लोड झालेलं आहे आणि आता इथं खाली बघू शकता तुम्ही. तर इथे एक शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की ज्या शेतकऱ्यांची के वाय सी करायची राहिली असेल तर अशा शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी सेंटरला भेट द्या किंवा इथे ऑनलाईनसुद्धा ई के वाय सीचा ऑप्शन आहे ऑप या साईटवर, तर तिथे तुम्ही के वाय सी करू शकता. जे O T P based K Y C आहे ती इथे तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा करू शकता. तर ज्यांचे मोबाईल नंबर आधार लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरला जाऊन भेट द्यायची आहे आणि तिथे ही के वाय सी करून घ्यायची. इथं बघू शकता, honourable prime minister will release, की आपले जे माननीय पंतप्रधान आहेत तर ती अठरावी इन्स्टॉलमेंट हे रिलीज करणार आहेत. तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी, म्हणजेच आता येणारा जो पाच तारीख आहे ऑक्टोबर महिन्याची, त्या तारखेला हे जी अठरावी इन्स्टॉलमेंट आहे ती दोन हजार रुपयाची ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीमार्फत जमा करण्यात येणार आहे. तर हे बघा, इथे ज्या शेतकऱ्यांची के वाय सी ही राहिलेली आहे अशांनी हे इथे के वाय सीचा ऑप्शन आहे, ई के वाय सीचा, इथे O T P based K Y C. अठराव्या हप्त्याची तारीख ही पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही आहे. तर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.